जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
विशेष अधिवेशनात सगळे सोयऱ्यांच्या बाबत जो जी आर काढण्यात आला आहे त्या जी आरचे कायद्यात रूपांतर करण्यात यावे ही मागणी आमदारांनी लावून धरावी. यासाठी आज सकाळी माढा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे व karmala तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या निमगाव येथील निवासस्थानासमोर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने माढा तालुक्यातील मराठा बांधवांनी घोषणाबाजी केली. त्यानंतर आमदार बबनराव शिंदे व आमदार संजय मामा शिंदे यांना भेटून सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी आमदार बबनराव शिंदे यांनी मराठा समाजाचे निवेदन स्वीकारले. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी विशेष अधिवेशन बोलावले असून याबाबत निश्चितच भूमिका मांडू असे आश्वासन आमदार शिंदे यांनी उपस्थित सकल मराठा समाजाला दिले. यावेळी माढा तालुक्यातील सकल मराठा समाज समन्वयक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.